नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण मराठवाड्यातील जिल्हे व तालुके ट्रिकने पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता या ठिकाणी बघा, मी ट्रिक दिलेले आहेत. पहिली एक ट्रिक दिली आहे आणि दुसरी एक ट्रिक दिलेली आहे. आता जिल्हे पाहणार आहोत आपण पहिल्यांदा ट्रिकने. तर बघा आता, पहिले ना बीजा डॉक्टर संभाजी, पहिले ना बीजा डॉक्टर संभाजी अशी ट्रिक आहे. पहिले ना बीजा डॉक्टर संभाजी. प साठी परभणी, ही साठी हिंगोली, ले साठी लातूर, ना साठी नांदेड, बी साठी बीड, जा साठी जालना. आता डॉक्टर साठी डी आहे धाराशिव आणि संभाजीसाठी छत्रपती संभाजीनगर. अशी आपली ही पहिली ट्रिक आहे. तर दुसरी ट्रिक पण आहे बघा, जिल्हे कशा प्रकारे लक्षात ठेवायचे त्याच्यासाठी आहे. संभाजी जाधव पहिले नाहीत बी, संभाजी जाधव पहिले नाहीत बी. संभाजीसाठी छत्रपती संभाजीनगर, जासाठी जालना, ध साठी धाराशिव, प साठी परभणी, ही साठी हिंगोली, ले साठी लातूर आणि ना ही मधला ना साठी नांदेड आणि बी साठी बीड. बघा, अशा प्रकारे आपण जिल्हे लक्षात ठेवू शकतो ट्रिकने. परत एकदा ट्रिक वाचून दाखवतो. पहिले ना बी जा डॉक्टर संभाजी ही एक ट्रिक आहे. ह्या ट्रिकद्वारे तुम्हाला चांगल्यापैकी लक्षात राहू शकतं. आणि जर प्रॉब्लेम आला तर खालची एक ट्रिक दिलेली आहे, त्यांनी पण तुम्ही पाहू शकता. ट्रिक लक्षात ठेवायचं. संभाजी जाधव पहिले नाहीत बी ही पण ट्रिक चांगली आहे. या दोन पैकी कोणतीही किंवा दोन्ही पण लक्षात ठेवल्या तरी चालतील. ठीक आहे, आता बघूया, आता तालुके पाहणार आहोत. मराठवाड्यातील जिल्हे आणि तालुके हा घटक आहे आपला. त्याच्यामध्ये आता तालुके, परभणी या जिल्ह्यातील पहिल्यांदा आपण तालुके पाहणार आहोत ट्रिकद्वारे. पूर्ण मासे भरलेली सोन्याची जीप गंगेच्या पाण्यात अशी पहिली ट्रिक आहे. पूर्ण मासे भरलेली सोन्याची जीप गंगेच्या पाण्यात. पूर्ण म्हणजे पूर्णा तालुका, मा साठी मानवत, से साठी सेलू तालुका, भरलेली हा शब्द ड्रॉप करायचे आपल्याला या ठिकाणी. सोन्याची साठी सोनपेठ, जी साठी जिंतूर, प साठी परभणी, गंगेच्या म्हणजे गंगाखेड आणि आता पाण्यासाठी पा साठी पाथरी आणि पालम असे नऊ तालुके परभणी या जिल्ह्यात आहेत. आता बघूया हिंगोली या जिल्ह्यातील तालुके पाहूया. कसे इथं बसू औंधा, ट्रिक काय आहे? कसे इथं बसू औंधा अशी ट्रिक आहे. क साठी कळमनुरी, कळमनुरी, से साठी सेनगाव, ही त ही साठी हिंगोली, ब सु बसमत आणि औंधासाठी औंढा नागनाथ असे हिंगोली जिल्ह्यामध्ये पाच तालुके आहेत. तर आता लातूर जिल्ह्यातील तालुके पाहूया. आता बघा ट्रिक कशी आहे लातूर जिल्ह्यातील तालुके लक्षात ठेवण्यासाठी. बघा, अहमदची उदबत्ती देवांशिवाय जळाली रे औंधा. अहमदची उदबत्ती, अहमदची उदबत्ती देवांशिवाय जळाली रे औंधा, एवढं लक्षात ठेवायचं. अहमदची उदबत्ती देवांशिवाय जळाली रे औंधा. अहमदची म्हणजे अहमदपूर, उदबत्ती उदसाठी उदगीर. आता अहमदची या ठिकाणी अहमदपूर सांगितलंय, ची साठी चाकूर हा तालुका, उदबत्ती म्हणजे उदगीर, देवान म्हणजे देवणी, न साठी निलंगा. आता शिवाय, शी साठी शिरूर अनंतपाळ, आणि ज साठी जळकोट, ली साठी लातूर लक्षात ठेवायचं, रे म्हणजे रेणापूर आणि औंधासाठी औसा हा तालुका लक्षात ठेवायचं. असे लातूर जिल्ह्यातील दहा तालुके आहेत. एकदा परत एकदा आपण पाहूया एकदा तालुके लातूर जिल्ह्यातील. अहमदची उदबत्ती देवांशिवाय जळाली रे औंधा, एवढे लक्षात ठेवायचं म्हणजे लातूर जिल्ह्यातील तालुके तुम्हाला चांगल्यापैकी लक्षात राहतील. अहमदची उदबत्ती जळाली देवांशिवाय हे लक्षात ठेवायला विसरायचं नाही. अहमदची उदबत्ती देवांशिवाय जळाली रे औंधा, कुणाशिवाय जळाली रे औंधा? देवांशिवाय जळाली रे औंधा. अहमदची म्हणजे अहमद म्हणजे अहमदपूर, ची साठी या ठिकाणी चाकूर दिलेला आहे. उदबत्ती म्हणजे उदगीर, उद उदगीर, देवान म्हणजे देवणी, न साठी निलंगा तालुका, शी साठी शिरूर अनंतपाळ हा तालुका आहे, जळाली म्हणजे जळकोट, ली साठी लातूर आणि रे म्हणजे रेणापूर आणि औंधा म्हणजे औसा हा तालुका. असे लातूर जिल्ह्यामध्ये एकूण दहा तालुके आहेत. तर आता पाहूया नांदेड या जिल्ह्यातील तालुके. आता ट्रिक पाहणार आहोत आपण सर्वप्रथम. आदी ना लो कमाई पेंदी, काय कशी ट्रिक आहे? आदी ना लो कमाई, आदी ना लो कमाई पेंदी, हिंदी ट्रिक आहे या ठिकाणी लक्षात ठेवायचं. आदी ना लो कमाई पेंदी, याच्यामुळे आपल्याला आठ तालुके लक्षात राहतील. आदीसाठी अर्धापूर, नासाठी नांदेड, लो साठी लोहा, क साठी कंधार, मा साठी माहूर, पे पे साठी पेठ उमरी, न साठी नायगाव आणि दी साठी देगलूर असे आठ तालुके आपल्याला लक्षात राहतील. आता बघा पुढचे आठ राहण्यासाठी ही ट्रिक आहे. किती भोळ्या हेमाच्या मुली धर्माच्या हद्दीत बी, किती भोळ्या हेमाच्या मुली धर्माच्या हद्दीत बी. की साठी किनवट, भो साठी भोकर, हेमा हिमायतनगर. आता मू साठी मुखेड आणि मुदखेड हे दोन तालुके लक्षात ठेवायचे. धर्माच्या म्हणजे धर्माबाद, हद्दीत म्हणजे हदगाव आणि बी साठी बिलोली. एकूण नांदेड जिल्ह्यात सोळा तालुके आहेत. वरच्या ट्रिकद्वारे आठ सांगितलेत आणि खालच्या ट्रिकद्वारे आठ सांगितलेले आहेत. असे सोळा तालुके आहेत. आता बीड जिल्ह्याचे तालुके आपण पाहणार आहोत. माजलेले गवत परत आलेले बघून आंबे शिपाई केबिनकडे धावला. माजलेले गवत परत आलेले बघून आंबे शिपाई केबिनकडे धावला अशी ट्रिक आहे. माजलेले म्हणजे माजलगाव, गवतसाठी गेवराई, परत म्हणजे परळी, आलेले म्हणजे आष्टी. आता बघून हा शब्द या ठिकाणी ड्रॉप करायचा आहे. आंबे म्हणजे आंबेजोगाई, शी साठी शिरूर, पा साठी पाटोदा, के साठी केज, बी साठी बीड जिल्हा लक्षात ठेवायचं. कडे हा शब्द आपल्याला ड्रॉप करायचा आहे. आणि धावला म्हणजे धा म्हणजे धारूर आणि व म्हणजे वडवणी. अकरा तालुके बीड जिल्ह्यामध्ये आहेत. परत एकदा सांगतो, माजलेले गवत परत आलेले बघून आंबे शिपाई आंबे शिपाई केबिनकडे धावला, आंबे शिपाई केबिनकडे धावला अशी ट्रिक आहे. माजलेले म्हणजे माजलगाव, गवतसाठी गेवराई, परत म्हणजे परळी, आलेले म्हणजे आष्टी, बघून ड्रॉप करायचा. आंबे म्हणजे आंबेजोगाई, शिपाई शी साठी शिरूर, पा साठी पाटोदा, केबिन के साठी केज, बी साठी बीड, कडे ड्रॉप करायचा आणि धावला म्हणजे धारूर आणि व साठी वडवणी. एकूण अकरा तालुके बीड जिल्ह्यात आहेत. आता जालना जिल्ह्यातील आपण तालुके पाहूया. मगाच्या भोकात जा परत अंबर.
कशी आहे? मगाच्या भोकात जा परत अंबर. ही ट्रिक जरी वेगळी वाटली तर कुठलाही अर्थ काढायचा नाही, फक्त ट्रिक पुरता मर्यादित अर्थ या ठिकाणी घ्यायचा आहे. मगाच्या भोकात जा परत अंबर. म साठी मंठा तालुका, घा साठी घनसावंगी हा तालुका. आता भो कात हा शब्द आहे, त्याच्यावरनं भोकरदन हा तालुका लक्षात राहू शकतो. जा म्हणजे जालना तालुका आणि जाफराबाद तालुका, परत साठी परतूर तालुका. आता अ वर्ण अंबड, ब वर्ण बदनापूर असे जालना जिल्ह्यात एकूण आठ तालुके आहेत. एकदम मस्त ट्रिक आहे. मगाच्या भोकात जा परत अंबर, मगाच्या भोकात जा परत अंबर. कुठलाही अर्थ वेगळा काढायचा नाही, फक्त आपल्याला ट्रिक पुरता लक्षात ठेवायचा आहे. दुसरा तिसरा काही अर्थ काढायचा नाही. काही काही मुलांना सवय असते दुसरा तिसरा काहीतरी अर्थ काढत बसतात आणि काहीतरी उचप ते वाढवत बसतात. तर फक्त ट्रिक पुरता आणि आपल्याला लक्षात कसं चांगलं बसेल एवढाच वापर करायचा आहे. मगाच्या भोकात जा परत अंबर. आता पुढची ट्रिक पाहूया, धाराशिव. धाराशिव या जिल्ह्याची पाहूया. धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण तालुक्यांची संख्या आठ आहे. तर आठ तालुक्यांच्या संख्येसाठी आपण ट्रिक पाहूया. पवन बी धाकला उमरणे तुझ्यासारखा. पवन बी धाकला उमरणे तुझ्यासारखा अशी ट्रिक आहे. पवन पवन बी धाकला उमरणे तुझ्यासारखा. पवन बी धाकला म्हणजे धाकटा आहे वयाने तुझ्यासारखा, असं लक्षात ठेव. पवन बी धाकला आहे, धाकटा आहे वयाने, उमरणे म्हणजे वयाने, तुझ्यासारखा. किती मस्त ट्रिक आहे ही, तुमच्या चांगल्यापैकी लक्षात राहू शकते. पवन बी धाकला उमरणे तुझ्यासारखा. प साठी परांडा तालुका, व साठी वाशी, भी साठी भूम तालुका, धा साठी धाराशिव, क साठी कळंब तालुका, ला साठी लोहारा तालुका, उमरणे म्हणजे उमरगा तालुका, तुझ्यासारखा तू तुळजापूर. असे धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण आठ तालुके आहेत. बघा, पवन बी धाकला उमरणे तुझ्यासारखा. धाराशिवसाठी लक्षात ठेवायचे तालुके लक्षात राहण्यासाठी पवन बी धाकला, पवन बी धाकला उमरणे कुणासारखा आहे तर तुझ्यासारखा आहे. ठीक आहे, आता आठवा पाहूया जो जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. मराठवाड्यातील आठवा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. असा आठवा क्रम बघितला तर हिंगोली हा जिल्हा आहे आठवा नंबरला मराठवाड्यातील, पण मी या ठिकाणी क्रम दिलाय त्याच्यानुसार आठवा हा छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा आहे. नाहीतर एखादा मुलगा बोलायचा तर हिंगोली हा मराठवाड्यातील आठवा जिल्हा आहे, हो बरोबर आहे ते, पण या ठिकाणी मी क्रमला दिलेला आहे आठवा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, क्रमनुसार मी आता इथं दिलेला क्रमनुसार ट्रिकनुसार आपण हे पाहतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये आता बघा या ठिकाणी नऊ तालुके आहेत. आता पहिलं हे वाक्य आहे, ह्याच्यातून चार तालुके मिळतात आणि दुसऱ्या वाक्यातून आपल्याला पाच तालुके मिळतात. आता पहिली ट्रिक बघूया. खुली गंगा पैठणची फुलासारखी. खुली गंगा कशी आहे? पैठणची फुलासारखी. वैजू सिंहाची सोय करा संभाजींसाठी. खुली गंगा पैठणची फुलासारखी, वैजू सिंहाची सोय करा संभाजींसाठी. खुली म्हणजे खुलताबाद, गंगा म्हणजे गंगापूर, पैठणची म्हणजे पैठण, फुलासारखी म्हणजे फुलंब्री हा तालुका. आता वैजू सिंहाची सोय करा संभाजींसाठी. वैजू म्हणजे वैजापूर, सिंहाची म्हणजे सिल्लोड, सोय म्हणजे सोयगाव, क साठी कन्नड तालुका आणि संभाजींसाठी म्हणजे छत्रपती संभाजीनगर.
तर बघा, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये एकूण नऊ तालुके आहेत. तर आज आपण मराठवाड्यातील जिल्हे व तालुके ट्रिकने पाहिले. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर हा पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.